नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस पार पडली आणि त्या पोलीस भरतीमध्ये दीडशे गुणापैकी सर्वाधिक गुण घेणारे उमेदवार किती गुणाचे आहेत ते ज्यावेळेस आपण पाहिलं त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आली की ठाणे शहर असेल, धुळे असेल आणि बुलढाणा असेल या तीन जिल्ह्यातले जे उमेदवार आहेत ते सर्वाधिक एकशे पंचेचाळीस गुण घेणारे उमेदवार ठरलेले आहेत. ठाणे शहरचा जो उमेदवार आहे, जो ओबीसीचा आहे, ओपनमध्ये सिलेक्ट झालेला आहे, त्यांनी एकशे पंचेचाळीस गुण घेतलेले आहेत. त्याबरोबर धुळे जिल्ह्यामध्ये जो ई डब्ल्यू एसचा कॅन्डिडेट आहे आणि ओपनमध्ये सिलेक्ट झालेला आहे त्याने एकशे पंचेचाळीस गुण घेतलेले आहेत. बुलढाणा जिल्ह्यामध्ये एन टी सीचा कॅन्डिडेट आहे जो ओपनमधून सिलेक्ट झालेला आहे त्याने एकशे पंचेचाळीस गुण घेतलेले आहेत. आणि मग बाकीच्या जिल्ह्यामध्ये नाशिक शहरसारख्या जिल्ह्यामध्ये एकशे चव्वेचाळीस मार्काचा ओपनमधून सिलेक्ट झालेला आहे एस सी बी सीचा कॅन्डिडेट आणि इतर बी कॅन्डिडेट आहेत. पण सर्वात कमी गुण घेणारे उमेदवार ज्यावेळेस आपण शोधलं त्यावेळेस एक लक्षात आलं की भंडारा जिल्ह्यामध्ये ओबीसीचा कॅन्डिडेट ओपनमधून सिलेक्ट झाला आणि फक्त एकशे बारा मार्काला हायेस्ट बसलेला आहे. त्याचबरोबर वर्धा जिल्ह्यामध्ये ओपनमधून सिलेक्ट झालेला ओबीसीचा कॅन्डिडेट आहे त्यांनी फक्त एकशे तेवीस गुण घेतलेले आहेत. या गुणांमधली एवढी मोठी तफावत का राहिली, त्याला बरीचशी कारणं आहेत. जसा विद्यार्थ्यांचा रेशो आहे तसा पेपरचा टफपणासुद्धा आहे. जो काही जिल्ह्याचा पेपर खूप टफ होतं, काही जिल्ह्याचं खूप सोपं होतं, त्याच्यामध्ये सुद्धा मराठीमध्ये तफावत झालेली आहे. पण निश्चितपणे मोठी तफावत आहे हे विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यावे. धन्यवाद.